बदले 287चं काय झालं मला माहित नाही, पण मी 288 आहे, सगळ्या आमदारांचा सभापती आहे. जो निवडून आला त्याला सुद्धा म्हणू शकतो बस माझ्या विरोधात. आणि ज्याला त्याला वेळ द्यायची असली तर मी वेळ दिली ती शिवाय तो सभागृहात उठून बोलू शकत नाही. म्हणून म्हणते, हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. डायलॉग चेंज है. हार कर भी जीतने वाले को राम शिंदे कहते हैं. शाहरुख खानला फोन करून सांगितलं, चेंज कर जरा. वास्तविक पाहता ज्याला जे पात्र दिले त्यांनी ते पात्र करायला कोणाची हरकत नाही. डॉक्टर ताईंनी छान भाषण केलं.